नमस्कार, मी हर्षदा खानविलकर. तुम्ही लग्नासाठी स्थळ पाहताय का? अहो, मग अगदी योग्य ठिकाणी आलात तुम्ही. फक्त आता एक काम करा, तुम्ही की नाही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. LagnTharle.com या विवाह संस्थेत आज मी आलेले आहे. अहो, त्यांच्या ऑफिसमध्ये आले. आता विवाह संस्था प्रमोट करायची म्हटल्यावर ती ऑथेंटिक आहे की नाही, ती व्हेरीफाईड आहे की नाही, इथे योग्य स्थळं आहेत की नाही हे पाहायला नको, म्हणून मी इथे आले. इथले जे संस्थापक आहेत डॉक्टर विनोद कदम यांची मी भेट घेतली. गेली 5 वर्ष ते ही विवाह संस्था चालवतात. 20,000हून अधिक स्थळं इथे उपलब्ध आहेत. खरं तर डॉक्टर विनोद जे आहेत ते IT background मधले आहेत, पण त्यांना असं वाटतं की आपली समाजाशी काहीतरी बांधिलकी आहे आणि समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि खरं तर त्यांनी गमतीत मला सांगितलं सुद्धा की हर्षदाताई, मी जेव्हा स्वतःसाठी स्थळ शोधत होतो तेव्हा ज्या काही अडचणी आल्या त्या माझ्या इतर बांधवांना, इतर भगिनींनाही येत असतील. याच्यातूनच ही सुबक अशी कल्पना निर्माण झाली आणि आज यशस्वीरित्या ते LagnTharle.com चालवत आहे. अहो, गेल्याच वर्षी त्यांना म्हणजे 2024चं महाराष्ट्र उद्योग भूषण हा पुरस्कार मिळालाय. अथक परिश्रम, त्याचं देव तुम्हाला चांगलं फळ देतोच. तर मॉरल ऑफ the story काय आहे? ही जी विवाह संस्था आहे LagnTharle.com, ही एक योग्य व्हेरीफाईड संस्था आहे. मी खात्रीलायक सांगू शकते, तुम्ही जर स्वतःसाठी स्थळ पाहत असाल तर आजच्या आज अगदी ताबडतोब इथे रजिस्टर करा आणि स्वतःसाठी योग्य असा जोडीदार निवडा. अहो, कारण LagnTharle.comचं ब्रीदवाक्यच आहे, स्थळ आले बरं का, नक्की या.